तर जय Aadivasi भाऊ, आज कस्टम्स आहे अकोला वर्सेस सिंदखेडा. तर मग चला करू गेम स्टार्ट. गेम तर स्टार्ट होई जाईल स. बंदासना नाव दखी घेऊ आपण. पहिला बंदाना नाव स साक्षी, दुसरा बंदा संदीप, FF lover, टोरगेट, डॉन, डॉन आणि गोपू आणि डॉन परत. पहिला राऊंड तर सुरू होई जाईल फॅक्टरीमा. आज ना पण दोन्ही पण स्क्वॉड एकदम टक्कर ना असत बरं का. तर मग देखू गेम कोण जिंक कोण ना. आज आपण थोडा कमी राऊंड ना कस्टम सेवर कर लावेल, कारण आपल्या पण एडिट करा आणि त्यांना लवकर कामला जावं लागत, त्यामुळं. एक नंबर साक्षीनं वन टॅप मारे आणि एक बंदा फिनिश करणं बरं का. संदीप, संदीप पण फुल पोझिशन में जाते. आणि इकडे टोरगेट, या बंदाना नाव थोडा मुश्किल असं बरं का, एखादी टाइमला शब्द चुकी व्हायला मस्त पाहिजे. इकडे डॉन, डॉन आणि कोणी फाईट चालूच आहे, गोपून ना डॉन आणि गोपू तर एक टीम मध्ये असतात. आपलं डॉन भाई ना आणि संदीप भाई ना दोन्हीच ना कमेंट आपण सिलेक्ट करेल होता बरं का. एकदम खतरनाक गेम प्ले चालू असं. 2 वर्सेस 3. संदीप पण डाऊन आहे ना. 2 वर्सेस 3. पहिला राऊंड कोणलाच आहे का माहिती. एकदम खतरनाक मग चालू असं राऊंड ना. आता 1 वर्सेस 2 असं आपलं डॉन भाई पण ना गोपोच आहे. गोपू 1 वर्सेस 2 करू शकतसच का भाई? अरे भाई, एकदम खतरनाक वन टॅप दिना FF lover ना आणि पहिला राऊंड काढी गेलं आपला अकोलाने प्लेअर असं. मॅच एकदम टक्करवाली होणार असं असं वाटी राहील बरं का. दुसरा राऊंड सुरू आहे झालं, म्हणजे पहिला राऊंड तर काढी गेलं आपला अकोलानं प्लेअर असं. देखो दुसरा राऊंड स्टार्ट होय झालं. इकडं साक्षी, साक्षीनं गेम प्ले कस काय काय माहिती ना बरं का भाई लोक, पण आपला FF लवरना गेम प्ले एकदम खतरनाक तर माहिती पडे काय आपल्याला, कारण त्यांना मुवमेंट वगैरे एकदम तगडाच आहे ना, त्याचबरोबरच कळीत आलेत का त्यांना गेम प्ले एकदम खतरनाक होय म्हणून. आणि या साईडला आपला गोपू आणि डॉन बायनं पण बंद कमजोर नसत बरं का. डॉन बाय तर पहिला डाऊन होय ना एक प्लेअर.
आणि आता आपला संदीप भाईने स्क्वॉड मला एकच प्लेअर राहील साहेब, म्हणजे तो FF lover. आणि आपला डॉन भावने स्क्वॉडनं तीन प्लेअर राहील सर, डॉन, डॉन आणि गोपू. तर मग रिक्सी राऊंड आहे आपला FF लवरण्यासाठी पण एकदम खतरनाक कोशिश करी राहीत बरं का राऊंड काढानी. FF lover फुल मुवमेंट करी राहीत भाई. थ्री फिंगर गेम प्ले असं बरं का ना. थ्री फिंगर गेम प्ले म्हणल्यावर एकदम तगडा खेळी राहत आहे बंदा. तिन्ही तिन्ही बंदासला टक्कर दी राहीत. सामने तीन बंदे असत तरी पण थोडा पण इकडे इकडे नताय करी राहीत बरं का, एकदम खतरनाक. अरे भाई, त्यासना अंगोरून चेडीन गुलवालने बाहेर निघानी विचार मास तो. साईडला तर वय काय गुलवाल मेन आता. पण डायरेक्ट तीन तीन बंदासना खतरनाक मुकाबला करत ही एकच प्लेअर म्हणल्यावर. घे भाई, एक वन टॅप डेझर्ट ना एकदम खतरनाक. आणि 1 वर्सेस 2 आहे आता. समोर दोन प्लेअर आणि FF lover एकलाच राहील साहेब. तरी पण राऊंड काढा आणि फुल कोशिश करत, पण आता झोन सपोर्ट ना देणार. आणि गोपून वन टॅप मारे आणि एक राऊंड काढी गेल साई. आपला सिंदखेडाने प्लेअर असा. दोन्ही साईडला एकदम टक्करने राऊंड चालू असत बरं का भाई लोक. शेवटपर्यंत पण असं चालू राहत असं वाटी रे. मुवमेंटनी कमी नाही असं बरं का दोन्ही साईडला या मॅचला पण. आणि आपला कस्टमने एकदम फ्रेंडली असं बरं का, काय त्यामुळे इमोट वगैरे काय नाही राहत आपला कस्टम. मग जो जिंकणार त्याला रेडीम कोड रे शेवटला. पण काय प्लेअर असं पण भेटीतात आपल्याला ते रेडीम कोड नाही घेत म्हणून, पण आपण पुरी कोशिश करू रेडीम कोड द्यावनी त्याला. FF lover, Sandeep आणि साक्षी. साक्षीला तर एक पहिलाच वन टॅप बशी जायला आहे. गोपून वन टॅप दिना आणि फिनिश एक प्लेअर आपला संदीप भाईने स्क्वॉडना. 3 वर्सेस 4. FF लवरना मुवमेंटना जवाब ना बरं का भाई लोक. 3 वर्सेस 3, परत एक बांधा डाऊन आपल्या डॉन भाईना स्क्वॉडना. अरे भाई, परत एक बांधा डाऊन डॉन भाईने स्क्वॉडना. संदीप भाईने परत एक बांधा डाऊन करणार बरं का. तरी पण कोशिश करत आपलं डॉन भावना स्क्वॉड राऊंड काढवानी. FF lover भाईना थ्री फिंगर गेम प्ले असं एकदम खतरनाक मुवमेंट स्पीड दिसे बरं का भावना.
संदीप 1 वर्सेस 3 आहे आता डॉनने सामने. 1 वर्सेस 3 करू शकता सर डॉन भाई. समोर किती पण प्लेयर राहू, घाबरावणी ना. दाखव, 1 वर्सेस 3 करे, आदिवासी पावर दाखव डॉन भाई. घे भाई, पुरा रेड दिनाल बरं का, पण मरना ना बंदा. झोन मग मारानी माग असं भाई लोग. फुल मुवमेंट करी राहीत बंदा, पण मग बंदासला काही हेडशॉट लागत नाही राहत. एक लागना पण त्याच पण बंदा मारना ना. पुरा फिराडी फिराडी मारानी चार मासा सगळा बंदासला. एक बंदा डाऊन करना बरं का. एक नंबर डॉन भाई. झोनमुळं राऊंड जाणार असं डॉन भाई ना. काय माहिती काय वय काय ना. डायरेक्ट पुरा फिराय राहीत बंदावर. कॉम्पिटिशन असं बरं का, बंदा मग राऊंड काढी म्हणून. झोन साथ ना देतील. अरे भाई, का व्हायनाल? हिलिंग बॅटल चालू राहणार असं का, का माहिती. अरे भाई, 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 भाई. अरे भाई, डॉन राऊंड काढी दाखव ना बरं का. हिलिंग बॅटल करे आणि राऊंड काढी दाखव ना. एक समोर तीन प्लेयर असतील तरी पण आदिवासी पावर दाखव ना गाडीनं. आणि दुसरा राऊंड काढी गेलस आपल्या शिंदखेडावाला भावाचं बरं का. एकदम तगडा मुवमेंट करी राहीत आपल्या शिंदखेडावाला भाऊ. इकडे FF lover, FF lover म्हणजे आपला संदीप भाऊ नाही स्क्वॉड असं बरं का आता. आणि या स्क्वॉडने प्लेयर असणार थ्री फिंगर गेम प्ले जास्त वाटत आहेत बरं का, दोन्ही साईडने प्लेयर असणार, कारण की मुवमेंट स्पीड देखील समजित आहे का थ्री फिंगर गेम प्ले असं का टू फिंगर गेम प्ले असं म्हणून. काही प्लेयर तर डायरेक्ट फोर फिंगर खेळ, डायरेक्ट ह्याकडांसारखा फोन धरत होईत भाऊ. इकडं आहे टोरगेट पण एकदम खतरनाक बंदासना मांग लागेल से बरं का मारवानी. समोरचं पण बंदा कमजोर ना बरं का, दोन राऊंड काढी गेल सर त्याचा एक बंदा त्यासना फिनिश व्हायना वाटतं. आपला संदीप भाईनं फिनिश करणार एक बंदा, दुसरा बंदा टोरगेटनं डाऊन करणार. विषय ना असं बरं का, आजने प्लेयर असणार. टोरगेट, डॉन आणि गोपू दोन्ही जण राहिला सत बरं का. आता एकच जण म्हणजे आपला डॉन भाईच राहिला सर. आणि आपल्या संदीप भाईने स्क्वॉडनं चारही पण प्लेयर वाचेल सत बरं का, त्यामुळं गोपुण्यासाठी राऊंड काढणे एकदम मुश्किल असतं, तरी पण कोशिश करी राहीत. घे भाई, एकदम खतरनाक वन टॅप दिना बरं का गोपून. कोण आता सामने? FF lover, FF लवरला खतम करना. डॉन ना जलवा असं बरं का, डॉन भाई राऊंड काढू शकता असंच तू पण.
एकला आणि समोर तीन प्लेयर म्हणल्यावर खतरनाक राऊंड असं डॉनण्यासाठी. तरी पण कोशिश करी राहीत राऊंड काढवानी. फुल मुवमेंट चालू असं दोन्ही साईडला बरं का. एकदम खतरनाक मॅच होणार असं ही. टक्करनी मॅच चालू असं. दोन राऊंड त्यासना आणि एक राऊंड यासना असं, त्यामुळं दुसरा राऊंड यासालाच भेट असं वाटते रे. ये भाई, दुसरा राऊंड काढी गेल आपला अकोलाने प्लेयर असं. तर एकदम टक्करवर मॅच चालू असं, तर व्हिडिओ पुरा देखा भावासो. आणि आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल ना, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि विसरू नका आणि शेअर नक्कीच करा बरं का भावासो. आपला संदीप भाई आणि दोन दोन राऊंड काढी गेल सर. एकदम टक्करवर मॅच चालू असं ही. त्यामुळं माहिती ना आपल्याला का राऊंड कोण जिंकी म्हणून, त्यामुळं असं न मॅच शेवटपर्यंत नक्की देखा. आणि आपण आज पण असं ना थोडं राऊंड कमी करणार असत बरं का, कारण की व्हिडिओ बनाने ना आपल्या पण जास्त टाईम राही ना. कामवरून ये आणि बंद असला कमेंट करा आणि परत असाल टीम कोड दे, कस्टम लाव आणि तेच मग भरपूर टाईम चालला जाय. त्यामुळं असं ना आपण आज 4 ते 5 राऊंडना कस्टम ठेवणार असत, म्हणजे दोन्ही साईडला 4 ते 5 राऊंड आहेत. पाचव्या राऊंडला कोणी पण जिंकी जायचं कस्टम, असाच कस्टम राहणार असा आज पण. तरी पण थोडा ना मोठा व्हिडिओ बनाय बरं का त्या 5 राऊंडना आपण, तरी आपण ॲडजस्ट करू तेवढा टाईम तसं आहे आपल्यास पण. पण आज पण सात राऊंडना कस्टम ना होऊ शकतं आपलं पण, म्हणजे 13 राऊंडना. साक्षी पोरीसनं सारखा नका नाव टाकत जाऊ रे यार. Target down. एक बंदाला डाऊन करी टाकेल असं बरं का आपल्या डॉन भावने स्क्वॉडनं. आणि एकदम खतरनाक चालू असं दोन्ही स्क्वॉडना. गेम प्ले देखा आणि मजा ये रहीत आज. साक्षी नुसतं पळत हिंडतीत बाई आहे प्लेयर. इकडं संदीप, संदीप ना काय चालू सणाल का माहिती, एकला एकला मग गोळ्या मारत बसीत का का. डॉन, डॉनने वर्सेस मग कोण आहे? संदीप, संदीप versus don. Double don आहे संदीपना वर्सेस मग का गोपूस आहे? डॉन भाई डॉन. एकच बंद राहील आपल्या संदीप भाईना स्क्वॉडनं, म्हणजे FF lover. FF lover 1 versus 4 करी दाखव भाई. FF लवरने साठी राऊंड काढा एकदम मुश्किल असं बरं का, तरी पण कोशिश करी रे तिकडे इकडे पळी झोन मैन. झोनमध्ये जाशील रे भाई, असा झोन मग पळती फिरशील तर. पुरा थ्री फिंगर ना गेम प्ले त्यामुळं ना मुवमेंट एकदम खतरनाक असं बरं का FF लवरना.
FF lover पुरा जलवा दाखय रे. चार चार प्लेयर असं समोर, तरी पण काय वाचे रे बंदा. 1 वर्सेस 4 करा का का भाई? एकदम कॉम्पिटिशन न खेळत बरं काय प्लेयर. तरी पण समोर चार प्लेयर असतात, त्यामुळं असं नाही याला मौका ना भेटू शकतं असं. घे भाई, एकदम खतरनाक वन टॅप दे आणि तिसरा राऊंड काढी गेल आपला डॉन भाई नाही स्क्वॉडनं, म्हणजे शिंदखेडावाला असं बरं का. चांगलं खेळ आहेत आज शिंदखेडावाला. म्हणजे शिंदखेडानं तर नासं ते प्लेयर, छोटा गाव आहे तिकडं, पण आपण तालुकाना नाव घ्यायला सुरुवात करेलच आहे. कारण की गाव गाव म्हणल्यावर भरपूर गाव असतात, सारखं सारखं नाव येतात गावासनं. शिंदखेडा ना एखाद्या वेळेस दुसरा कस्टमर आहे, आपण दुसरा पण कमेंट सिलेक्ट करू. आपण कमेंट असं कोण देखीसन कमेंट ना सिलेक्ट करत, जा कमेंट आपल्याला पटत आपण कमेंट सिलेक्ट करी घेत. आणि भरपूर जणांना कमेंट सिलेक्ट करेल ना. अजून कोशिश करू आपण सगळ्या गावासनं कस्टम व्हावं म्हणून. गाव ना म्हणजे तालुकासनं, गावासनं कस्टम भरावं लागणार तर लई दिवस लागेल, तरी पण डबल तालुका व्हा ना, तरी पण आपण ॲडजस्ट करी घेऊ. त्या तालुका डबल होना त्यांना समोर दुसरा तालुका वर्सेसमध्ये टाकू, पण कस्टम भरावं म्हणजे भरावं आपण. एक बंदा डाऊन करी टाकेल से बरं का आपल्या संदीप भावने स्क्वॉडना, आणि आपल्या डॉन भावने स्क्वॉडना पण एक बंदा डाऊन से वाटतं. 3 वर्सेस 3 एकदम टक्करवर. FF lover फुल मुवमेंट करी रे वो डायरेक्ट डोळे बिंगा आणि मागच FF lover. दुसरा बंदा पण डाऊन होई जाईल आपला संदीप भावने स्क्वॉडना. FF lover आणि संदीप दोन्ही जण राहील सत आणि त्या साईडला तीन प्लेयर राहील सत आपल्या डॉन भाईने स्क्वॉडनं. पण तरी कोशिश करायचं आपला संदीप भावना स्क्वॉड राऊंड काढू आणि एकच प्लेयर राहील जाईल संदीप फक्त. FF लवरला पण फिनिश करी टाके या तीन प्लेयर असं. डॉननी स्क्वॉडनं एकदम खतरनाक वन टॅप मारे आणि चौथा राऊंड पण काढी गेल आपल्या शिंदखेडावाला भावाचं. एकदम खतरनाक खेळतात बरं का शिंदखेडानं प्लेयर. आणि एक राऊंड काढल्या बरोबर असत ना आपलं शिंदखेडावाला प्लेयर जिंकी जाईल. पण असं वाटी राहत का आपलं अकोलानं प्लेयर पण कमबॅक करीत म्हणून, कारण की त्यासनं कडलं पण एकदम खतरनाक प्लेयर्स आहेत म्हणल्यावर अजून पण कमबॅक कराने मौका असतं त्याचाच पण, कारण गेम असं गेम कधी पण पलटावू शकतं असं बरं का. चौथा राऊंड काढी तर गेल सर डॉन भावने स्क्वॉडनं एकदम खतरनाक. मग आपलं शिंदखेडानं प्लेयर पण कमजोर नसत बरं का.
एक राऊंड काढानी स बरं का फक्त. आणि बुय्या वैदाय आपल्या शिंदखेडावाला भावासना. पण समोरचं पण प्लेअर कमबॅक कराने मागसत असा वाटी राहत आता. पण देखू कमबॅक करत का का. कमबॅक किती करणार सर, त्यासाला तीन राऊंड आणि यासाला एकच राऊंड काढानी से, त्यामुळे यासना जास्त चान्सेस गेम जिंकवानी चान्स तर यासनाच, म्हणजे आपल्या शिंदखेडावाल्या भावासना. तरी पण कमबॅक करानी मागसत ते बरं का, एकदम खतरनाक. मग एक एक प्लेअर दोन्ही साईडनं फिनिश होई जाईल बरं का. आणि 3 वर्सेस 3 राही जाईल दोन्ही साईडनं. जास्त चान्स होता आपल्या शिंदखेडावाला भावासना बरं का राऊंड निघी म्हणून. आणि आपला अकोलानं प्लेअर पण एकदम खतरनाक मग कमबॅक करानी मागसत बरं का. एक प्लेअर डाऊन परत आपल्या शिंदखेडावाल्या भावासना. 2 वर्सेस 3 राही जाईल आणि दोनच प्लेअर राहील सत आपला शिंदखेडानं प्लेअर आणि तीन प्लेयर्स आहेत आपला अकोलानं. आणि पुरी कोशिश करी राहीत बरं का आपलं अकोलानं प्लेअर राऊंड काढांसाठी, कारण त्यासना पण एकच राऊंड्स आहे. आणि आपल्या शिंदखेडावाल्या प्लेयर असं जर एक राऊंड काढे तर ते कस्टम जिंकी जाईल. गोपून तर फुल मुवमेंट चालू असं राऊंड काढांसाठी. 2 वर्सेस 2 राहील जाईल. आता एक बंदा परत डाऊन आहे ना अकोलानं. साक्षी डाऊन होई जाईल सर. आणि दुसरा पण बंदा डाऊन होई जाईल बरं का आपला अकोलानं प्लेअर, म्हणजे संदीप भावने स्क्वॉडना प्लेअर. आणि आता पुरा मॅच ना प्रेशर असा आपल्या FF लवरवर. 1 वर्सेस 2 स, दोन प्लेयर्स आहेत गोपो आणि डॉन, तरी पण चांगली कोशिश करी राहीत बरं का. हाय 1 वर्सेस 2 ना राऊंड जर काढणार तर FF लवरनं बंदास ना डायरेक्ट जीव मग जीव येवो, कारण पुरा प्रेशर धकधक होता अशी FF लवरना प्लेयर असणे. फुल कोशिश करत बरं का FF lover पण. झोनण्यामुळे जाय का कसा वाटे रे ये भाई, एकदम खतरनाक वन टॅप दिना बरं का, पुरा रेड रेड. एक बंदा तर फिनिश करी टाकेल स FF लवरनं. आणि आता झोन मग का होय आणि काय ना, कोणला राऊंड भेट कोणला ना का माहिती. अरे भाई FF लवरला भेटी काय बरं का राऊंड. आणि तिसरा राऊंड जिंकी राहिलं तर आपला अकोलानं प्लेअर, म्हणजे संदीप भावने स्क्वॉडनं. कमबॅक कराने मागसत आता जवळच कमबॅक कराने असण्यासाठी. एक राऊंड काढ्यानं अकोलानं प्लेअर असतं तर कमबॅक होय जाय बराबर. आणि कोशिश पण चांगली करी राहीत बरं का ते. आता असा वाटे राहीत का कमबॅक करीत म्हणून, पण मॅच कोण जिंकणार असं तर आपल्याला काय माहिती ना बरं का अजून.
FF lover. असा वाटी राहीत काय चौथा राऊंड पण काढीत म्हणून आपल्या संदीप भाऊने स्क्वॉडनं प्लेअर म्हणजे अकोलानं, कारण फुल कॉम्पिटिशन खेळतीत बरं का ही प्लेअर. आता एक राऊंड राहील तर त्याचाच पण. आणि आपला डॉन भाऊने स्क्वॉडला असं ना एकच राऊंड काढा नाही असं मॅच जिंकी जाईल ते डायरेक्ट. त्यामुळं असं ना संदीप भाईने स्क्वॉडवर एकदम प्रेशर असं, कोशिश तर करी राहीत पुरी, पण देखोत कोणा राऊंड्स आहे आणि कोणा नशीब मस आहे म्हणून. कस्टम एक बंदा डाऊन, डॉनच डाऊन आहे ना, दुसरा पण बंदा डाऊन आहे ना बरं का डॉनने स्क्वॉडनं. आणि आपल्या संदीप भाईने स्क्वॉडनं चारही पण प्लेअर वाचील असत ना, त्यामुळं जास्त चान्स असं का संदीप भाईना स्क्वॉडच राऊंड काढी म्हणून, कारण ते दोन आणि हे चार मानल्यावर लय मोठा फरक असते असा. मग तरी पण कोशिश करत आपलं दोन प्लेअर पण कमजोर ना बरं का. एक प्लेअर डाऊन, परत 2 वर्सेस 3. मला माहिती होता यासाला टक्कर देणार असत म्हणून ते संदीप भाईने स्क्वॉडला. 2 वर्सेस 3. आता एक बंदा डाऊन करायचं बार डायरेक्ट बराबरी मग आहेत बरं का. घे भाई, गोपू पण डाऊन बरं का. आता 1 वर्सेस 3. आणि आपल्या डॉननं पण एकदम खतरनाक हेडशॉट दी टाकेल से बरं का एक बंदाला. आणि 1 वर्सेस 2 राहिला आता डॉनने सामने. कोशिश कर भाऊ राऊंड काढा आणि, कारण तुला एकच राऊंड काढायचं. 1 वर्सेस 2, डॉन आणि FF lover, Sandeep तीन जण राहिला सर. असं वाटत नाही राहत का डॉन मारी म्हणून, पण तरी कोशिश चांगली करत बरं का. झोन जमाव आणि कोशिश कर फक्त. डायरेक्ट पुरा मुवमेंट करत फिरत बरं का. आणि आपल्या संदीप भाऊने हेडशॉट दे आणि चौथा राऊंड काढी टाकेल म्हणजे पुरा कमबॅक करेल. आता पुरा रिस्की गेम्स आहे बरं का दोन्ही स्क्वॉडण्यासाठी. 4 वर्सेस 4 वय जायचं. एक राऊंडवरून कोण जिंका आणि कोण हारा. एक राऊंडचं फक्त बांधास पण आता एक राऊंडनं कोण विनर होय आणि कोण ना काय माहिती. एकदम खतरनाक कमबॅक कर बरं का आपल्या अकोलाने प्लेअर असं. पण देखत आता लास्ट राऊंड कोणना नशीब मस्त आहे आणि कोणना ना. एक राऊंडवरून खेळ होय जायचं आता सगळा. पहिले तर आपल्या शिंदखेडानं प्लेअर एकदम खतरनाक खेळणार, पण आता त्याचनासाठी एकदम रिस्की गेम्स, कारण आपल्या अकोलावाल्या भावाचं एकदम खतरनाक कमबॅक करेल से बरं काय गेमला. आपल्या संदीप भाईनं एकदम खतरनाक रेड हेडशॉट दे आणि एक बांधाला डाऊन करी टाकेल से बरं का. पहिला बांधा डॉन खतम. एकदम रिस्की गेम्स आहे बरं का आपल्या शिंदखेडावाला भावासण्यासाठी, कारण एक बांधा डाऊन होई जायचं त्यासना पहिलाच. 3 वर्सेस 4, पण तरी कमबॅक करीत म्हणजे राऊंड काढानी कोशिश करी राहीत आपल्या शिंदखेडानं प्लेअर. गोपू गोपू दाखव भाई जलवा.
इकडं डॉन, डॉनना गेम प्ले देखो. डॉनला पण एकदम खतरनाक हेडशॉट दिया बरं का. आणि आता 2 वर्सेस 4 राहिला आपल्या शिंदखेड्यानं दोन प्लेयर, एकच प्लेयर रह गया आता. जास्त रिक्स आणि कस्टम जिखे जायला आपला अकोलानं प्लेयर एकदम खतरनाक कमबॅक करा बरं का आपल्या अकोलाने प्लेयर असा. आणि आपल्या आदिवासी भावासना गेम प्ले जर आवडा नाही होईना तर शेअर नक्की करा बरं का. चला मग भेटू लवकरच एक पुढच्या व्हिडिओ म्हणजे आदिवासी.